बॉलिवूडने म्हटलं कुरूप तर चारशे कोटींचा सिनेमा देत बॉलिवूडच्या या अभिनेत्रीने स्वबळावर स्वतःचं नाव कमावलं असून स्टारडमच्या बाबतीत ती शाहरुख खान आणि अमिताभ बच्चन यांनाही मागे टाकते. अनेकदा असं म्हटलं जातं की बाहेरच्या लोकांसाठी चित्रपटाचा प्रवास कधीच सोपा नव्हता. आज आपण अशाच एका अभिनेत्रीबद्दल जाणून घेणार आहोत जिचा कोणताही गॉडफादर नव्हता. ती कोणत्याही चित्रपट घराण्यातील नव्हती आणि बॉलिवूडमध्ये स्वतःचं नाव कमावण्यास तिला बरीच वर्षे लागली. तिने चारशे कोटींचा ब्लॉकबस्टर सिनेमा दिला आणि त्यानंतर ती टॉप अभिनेत्री बनली. तिचा शेवटचा चित्रपट सात वर्षांपूर्वी प्रदर्शित झाला होता. परंतु तरीही ती अजूनही एक प्रसिद्ध बॉलिवूड स्टार आहे आणि तिचं स्टारडम शाहरुख खान आणि अमिताभ बच्चन यांच्यापेक्षा जास्त आहे. मॉडेल बनून अभिनेत्री अनुष्का शर्माने यशराज फिल्म्सच्या बाजा बारातमधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. या चित्रपटातून रणवीर सिंगनेही डेब्यू केला होता. कर्नल अजय कुमार शर्मा यांची मुलगी अनुष्का उत्तर प्रदेशातील अयोध्येची बंगलोरमध्ये मोठी झाली आणि माउंट कार्मेल कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. तिने आसाममधील सेंट मेरी स्कूल आणि बेंगळुरूमधील आर्मी स्कूलमध्ये शिक्षण घेतलं. महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्तीने अनुष्काला ब्रेक दिला होता त्याने तिच्या लुकवर टीका केली होती. रिपोर्टनुसार अनुष्कालाच्या आदित्य चोप्राने सांगितलं होतं की ती एक चांगली अभिनेत्री आहे, परंतु ती सर्वोत्तम दिसत नव्हती. कॉफी विथ करण मधील त्या घटनेची आठवण करून देताना अनुष्का म्हणाली, तो म्हणाला की मला तुझ्या टॅलेंटवर खूप विश्वास आहे आणि मला वाटतं की तू खूप हुशार आहेस, पण तू खूप छान दिसत नाहीस. गेल्या काही वर्षांत अनुष्काने अनेक हिट चित्रपटांमध्ये काम केले. दोन हजार चौदामध्ये अनुष्काने वर्षातील सर्वात मोठा ब्लॉकबस्टर पीके सिनेमा दिला होता. या चित्रपटाने चारशे कोटींची कमाई केली होती. दोन वर्षांनंतर अनुष्काने सलमान खानच्या सुलतानमध्ये काम केलं आणि पुन्हा बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली. सुलतानने भारतात चारशे कोटींहून अधिक कमाई केली, ज्यामुळे ती बॉलिवूडची आघाडीची अभिनेत्री बनली. अनुष्का शर्मा ही प्रेमानंद जी महाराजांची मोठी भक्त आहे. ती अनेकदा पती विराट कोहलीसोबत त्यांच्या दर्शनाला जाते. अनुष्काचे इन्स्टाग्रामवर अडुसष्ट पूर्णांक नऊ फॉलोअर्स आहेत. सोशल मीडिया ॲपवर तिने अमिताभ बच्चन सदतीस पाच मिलियन आणि शाहरुख खान सत्तेचाळीस पूर्णांक सात मिलियन यांना मागे टाकले.